मित्रमैत्रिणींनो, एक खूप मोठा घोटाळा समोर आलेला आहे. याची चर्चा मेनस्ट्रीम मीडियामध्ये कुठेही केली गेली नाही आहे. अनेकदा छोट्या छोट्या बातम्या आलेल्या दिसल्या, मात्र एकत्र कंपाईल करून अजूनपर्यंत कोणीही हा घोटाळा उघड केलेला नाही आहे. मात्र हा खूप मोठा घोटाळा आहे आणि त्याची चिरफाड आज आपण करणार आहोत. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. आज आपल्याला गणवेश घोटाळा या विषयावर बोलणार आहोत. मी तुम्हाला सगळे पुरावे दाखवणार आहे, सगळ्या गोष्टी सांगणार आहे की यांनी कसे घोटाळे केलेले आहेत. तर महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्रातल्या सगळ्या सरकारी शाळांमध्ये एकसारखे गणवेश असावे असा निर्णय झाला आणि नंतर ठरवण्यात आलं की जे जुने गणवेश होते ते सगळे बदलून नवीन गणवेश, नवीन रंगाचे, निळे, एक डार्क निळा वरचा शर्ट असेल तो फेंट निळा आणि खालची पॅन्ट असेल किंवा मुलींसाठी फ्रॉक जो असतो वरचा तो डार्क निळा, असा रंग ठरवण्यात आला. आता खरं तर असे गणवेश बिणवेश बदलवायची काहीच गरज नव्हती. अनेकदा जे अशा गोष्टी केल्या जातात ना, त्याच्या मागे असतं ते म्हणजे व्यवसाय. कुठला तरी बिझनेसमॅन, कुठला तरी व्यापारी असतो, तो म्हणतो की नाही नाही तुम्ही काय करा, गणवेशचा रंग बदलवा आणि आम्ही सप्लाय करतो सगळे गणवेश. म्हणजे त्या व्यापाऱ्याचा फायदा, म्हणजे सरकार जे सगळे काही गणवेश घेतील त्या एका व्यापाऱ्याकडून घेतील आणि सगळ्यात मोठा फायदा या व्यापाऱ्याचा होतो. हा व्यापारी नंतर त्यांना चंदा देतो. अशा प्रकारे एक घाणेरडं सायकल सुरू राहतं आणि तसंच काहीतरी याच्यामध्ये झालं. तर यांनी गणवेश बदलवायचं ठरवलं आणि त्यानंतर आपले मंत्री होते दीपक केसरकर, जे की दोन दिवसासाठीच असेल आता, आणि केसरकर असं म्हणाले होते की या पंधरा ऑगस्टला प्रत्येक मूल नवीन गणवेशमध्ये शाळेमध्ये येईल आणि एक जुलैला प्रत्येकाला गणवेश मिळेल असं सभागृहामध्ये बोलले, जे की धादांत खोटं बोलले. सभागृहामध्ये हे बोलले, ते म्हणले की एक जुलैला सगळ्यांना गणवेश मिळेल. एक जुलैला गणवेश नाही, गणवेश बनवण्यासाठीचा कापड पण पोहोचला नव्हता. एकोणतीस फेब्रुवारीला जैन नावाच्या एका व्यापाऱ्याला कपड्यासाठीचं वर्क ऑर्डर दिलं. त्या व्यापाऱ्याने म्हणतात ऑगस्ट पर्यंत कपडा कापडच पोहोचवला नाहीये कपडे शिवायसाठीचा. जेव्हा कापड पोहोचवला तेव्हा खूप उशीर झालेला होता, त्यामुळे पंधरा ऑगस्ट पर्यंत काही सगळ्यांना गणवेश मिळाले नाही. तुम्ही विचार करा, एकवीस जूनला शाळा सुरू झाली, जून पूर्ण महिना बिना गणवेशाचं शाळेत जायचं, जुलै बिना गणवेशाचं जायचं, ऑगस्ट पहिले पंधरा दिवस बिना गणवेशाचं जायचं. म्हणजे शाळेचे दिवसाचे एकूण दिवसाचे तीस टक्के दिवस हे मुलं बिना गणवेशाचे गेले. ऑगस्टमध्ये जेव्हा गणवेश मिळाले ते गणवेश इतके निकृष्ट दर्जाचे होते. एक तर कापड चांगला नव्हता, त्याचे सगळ्याचे फोटो तुम्हाला शेजारी दिसत, कापड बिलकुल चांगला नव्हता, शिलाई एकेरी शिलाई, कच्च्या धाग्यांनी केलेली शिलाई आणि ती शिलाई लगेच फाटेल अशी. अनेक काही ठिकाणी छोट्या छोट्या बातम्या आलेल्या दिसल्या, त्याच्यामध्ये मुली दाखवत आहेत की शेजारची शिलाई फाटलेली आहे पूर्ण फ्रॉकची. अशा प्रकारे तुम्ही गणवेश देणार आहात मुलींना घालायला, फाटके कपडे घालून यायचे त्यांनी शाळेमध्ये. तुम्हाला जेव्हा तुम्ही टेंडर काढलं या सगळ्या गोष्टीचा अंदाज घेऊनच तुम्ही पैसा वाटप केला ना. मात्र जर निकृष्ट दर्जाचा गणवेश मिळत असेल तर पैसा खाल्लेला आहे आणि पैसा खाणारे कोण आहे? सत्तेमधले आहेत, व्यापारी आहेत, सगळेच याच्या मदत येणारे. अरे लहान लेकरांच्या शिक्षणाच्या ह्याच्यातला तुम्ही पैसा खाता, तुम्हाला लाज कशी वाटत नाही?
ह्या लोकांनी पहिल्यांदा हे ठरवलं होतं की हे गणवेश आम्ही महिला बचत गटांकडून बनवून घेऊ. जी आर सुद्धा निघाला होता, शासन निर्णय, की नाही महिला बचत गटांकडून आपण गणवेश शिवून घेऊ, म्हणजे त्यांच्या पण हाताला काम मिळेल, म्हणजे त्यांनाही रोजगार मिळेल. गप्पा तर खूप मोठ्या मोठ्या मारल्या होत्या आपल्या मुख्यमंत्र्यांनी सभागृहामध्ये. मात्र प्रत्यक्षामध्ये बचत गटांना काम मिळालं नाही. फार मला वाटतं बोट हाताच्या बोटावर मोजण्या इतक्या बचत गटांना काम मिळालं आणि मॅक्सिमम हे काम जे आहे ते व्यापाऱ्यांनीच करून दिलं. कारण काय झालं, त्यांनी सांगितलं की अहो नाही कापडच आला नाहीये, मग आता वेगात करायचं तर मग बचत गटांकडून यायला वेळ लागणार ना, एक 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 महिला किती दिवस शिवत राहणार, त्यापेक्षा मशीननी शिवून टाकूया म्हणून व्यापाऱ्याला दिलं. म्हणजे तेच करायचं होतं त्यांना आणि बचत गटाला देऊ असं नाटक केलं. या सगळ्या बातम्या तुम्हाला इथे शेजारी दिसत असणार आहेत. बातम्या असतील, कपड्याचे फोटो असतील, या गोष्टी काय आहे, सतराशे कोटी इतका पैसा खर्च करून यांनी हा गणवेशाची स्कीम आणली होती. याच्यातले किती कोटी खाल्ले असतील? मला असं वाटतं की एखादा कोटी पण नसेल लागला इतक्या सगळ्या महाराष्ट्रातल्या पूर्ण मुलांचे गणवेश बनवायला, पण बाकीचा पैसा पूर्ण खाल्लेला आहे. त्यामुळे येत्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये या महायुतीच्या भ्रष्ट लोकांना पाडायचंय एवढं लक्षात ठेवा.